नमस्कार, आज आपण 10 फळांची नावे इंग्रजी आणि मराठीमधून पाहणार आहोत. APPLE apple म्हणजे सफरचंद. MANGO mango म्हणजे आंबा. GRAPES grapes म्हणजे द्राक्षे. BANANA banana म्हणजे केळी. ORANG orange म्हणजे संत्री. GUAVE guava म्हणजे पेरू. PAPAYA papaya म्हणजे पपई. FIG fig म्हणजे अंजीर. WATERMELON watermelon म्हणजे कलिंगड. JACKFRUIT jackfruit म्हणजे फणस.